परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
मात्र सुरुवातीला VIP ट्रीटमेंटचं समोर आलं, आता वाद समोर येतोय. जिल्हा प्रशासनाची वचक नाही का?
नाही, याच्यावरती मला असं वाटतं एसपींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा होता. SP हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एसपींनी हे VIP treatment झाल्या, मग त्या VIP statement म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा.